Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उमेदवाराच्या प्रचारकार्यासाठी सर्वसामान्यांकडून लोकवर्गणी शहराच्या इतिहासातील पहिलीच घटना. गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी लोकसभेसाठी आपली अपक्ष उमेदवारी जाहीर केली असून त्यांना मानणारा घटक स्वप्रेरणेतून त्यांच्या प्रचारकार्याच्या कामात झुंपला आहे. सर्वसामान्य घटकात मोडणारे दिव्यांग, निराधार, शेतकरी, पारधी बांधव तसेच बेरोजगार तरुणांनी समता मैदान ते मेनलाईन परिसरातून लोकवर्गणी गोळा केली. या प्रचार कार्यात कुठलाही व्यत्यय पडू नये यासाठी लोकांनी आर्थिक मदत करावी हा प्रकार यवतमाळ शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच घडतो आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहू लागलेत. यंदाच्या निवडणुकीत गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनीही आपली उमेदवारी दाखल केली. त्यांच्या पाठीशी असणाऱ्या दिव्यांग, निराधार, शेतकरी, पारधी बांधव, सफाई कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक तसेच बेरोजगार तरुणांनी दिनांक 6 एप्रिल रोजी समता मैदानातून लोकवर्गणी गोळा करायला सुरुवात केली. छोट्या व्यावसायिकांपासून ते मोठ्या उद्योजकांपर्यंत सर्वांनी आपापल्या परीने गुरुदेव युवा संघाच्या झोळीत आर्थिक मदत टाकली. आझाद मैदान, मेनलाईन, टांगा चौक, पाचकंदील चौक, जयहिंद चौक, तहसील चौक, आठवडी बाजार परिसर तसेच शारदा चौकापर्यंत गेडाम यांच्या समर्थकांनी लोकवर्गणीसाठी कष्ट उपसले. दिवसभराच्या परिश्रमाने 5520 रुपये गोळा झाल्याचे गुरुदेव युवा संघाचे उपाध्यक्ष भाऊराव वासनिक यांनी सायंकाळी 7 वाजता सांगितले. गुरुदेव युवा संघाच्या विविध शाखेतील राहुल गुल्हाने, समाधान रंगारी, संतोष केदारे, अनिल येले, प्रताप सिंग, प्रतिभा चौधरी, जगन लकलके, महिंद्रा सावंतकर, हितेश चौधरी, रामदास खोब्रागडे, निसार अली, शहबाज खान, पूनम मडावी, रोशन नागपुरे, नेवला, जुही चावला पवार यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी मिळून लोकवर्गणीसाठी रखरखत्या आणि तपत्या उन्हात परिश्रम घेतलेत.
आज आमच्या उमेदवाराचा फॉर्म मनोज सर हे उभे आहे आणि त्यांचा फॉर्म हा ग्रँट झालेला आहे. त्यांना चिन्ह हे नक्की मिळालंच आहे आणि त्याकरिता आम्ही समोरच्या खर्चासाठी आम्ही दिव्यांग मिळून जे आधी पैसे जमा केले होते, आता आमच्याकडे पैसे नाही. आम्ही 12,500 रुपये चिल्लर पुरता आम्ही त्यांच्या उमेदवारीसाठी जमा केले होते, ते आम्ही तिथे दिलेले आहे आणि आता समोरच्या खर्चासाठी आमच्या दिव्यांगाजवळ पैसा नाही, म्हणून आम्ही आज प्रत्येक दुकानावर जाऊन प्रत्येकाकडून आम्ही मदत मागितली आहे की आम्हाला तुम्ही मदत करा, कारण की यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये आजपर्यंत 15 वर्षापर्यंत विकास काहीच झालेला नाही आहे. दिव्यांगाचा तर विकास झालाच नाही आहे, पण आम जनतेचाही विकास झाला नाही आहे. या कंटाळाला आम्ही टाळून आणि जो आम्हाला त्रास होत आहे या त्रासाला आम्ही कंटाळून आम्ही स्वतःहून आमच्या स्वतःच्या जे आमच्याजवळ पैसे जमा झाले या पैशातून आम्ही पैसा उभा केला आणि आमचे जे मदतगार आहे, जे आम्हाला वेळोवेळी मदत करतात. मनोज सर यांच्यासाठी आम्ही पैसा जमा केला आणि यासमोर जे इलेक्शनमध्ये जे पैसा लागणार आहे, जसं बॅलेट पेपर झाले, अजून काही असा खर्च आहे, त्यासाठी आम्ही दिव्यांगाने आज भरपूर असा पैसा आम्ही गोळा केलेला आहे आणि हाच पैसा आम्ही त्यांना सहायता म्हणून त्यांना आम्ही हा पैसा देणार आहोत. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.